हॅलो गाईस, आज आपण घरगुती विद्या रेसिपीमध्ये अंडा सँडविच बनवत आहोत. हे ब्रेड आहेत, पाच पाच स्लाईस आहेत ब्रेडचे आणि ही दोन अंडी आहेत. आपण अंडे फोडून घेऊ, त्याच्यामध्ये काळी मिरी, हळद आणि मीठ टाकून घेऊ. ही अंडी आपण फोडून घेऊया. हळद टाकून मीठ टाकू चवीपुरतं. काळी मिरी पावडर आहे, फेटून घेऊ आणि ब्रेडचे तुकडे करून फ्राय करू. ब्रेड कट करून घेऊया. आपले ब्रेड कापून झालेला आहे, अंडं फेटून झालेलं आहे, तवा गरम झालेला आहे. तेल टाकून घेऊ. खूप कमी तेल लागणार आहे. आता हा ब्रेड आपण डिप करूया. असं डिप करून आपण यात सोडू. पलटी करूया. हे पहा, मस्त आपले सँडविच तळून झालेले आहे. प्लेटमध्ये काढून घेऊ. बघू शकता तुम्ही, खूप छान भाजले गेलेले आहे. हे पहा, दोन्ही साईडनी. आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. टॅमॅटो सॉस बरोबर सर्व करूया. हे पहा, आपले अंडा सँडविच तयार आहेत. सॉस बरोबर सर्व केलेले आहेत. खूप छोटी आणि सोपी रेसिपी आहे. आपण हे मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. दिसायला खूप छान दिसते, खायला बी खूप सुंदर लागणार आहे. तर घरगुती विद्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा. Thank you.